एक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर झालेल्या उपसरपंच पदाची निवडणूक दिनांक 13 डिसेंबर रोजी बिनविरोध पार पडली असून यामध्ये प्रथमच उपसरपंच होण्याचा मान मंडाबाई फुले यांनी मिळवला आहे.
पिंपळगाव पेठ, तालुका सिल्लोड इथं पूर्वीच्या उपसरपंच यांनी राजीनामा दिल्यामुळं आणि पद रिक्त झाल्यानं दिनांक 13 डिसेंबर रोजी उपसरपंच पदासाठी फेरनिवड झाली. यामध्ये मंडाबाई खेमचंद फुले यांनी एकमेव नामनिर्देशन पत्र सादर केलं होतं. एकमेव नामनिर्देशन पत्र आल्यानं मंडाबाई फुले यांची ग्रामपंचायत पिंपळगाव पेठच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अध्यासी अधिकारी आशिष सुरपम यांनी घोषित केलं. सरपंच दिलीप जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड जाहीर झाली. यावेळी तलाठी ज्ञानेश्वर क्षीरसागर, ग्रामसेवक I am Shaikh यांनी निवड प्रक्रियेसाठी काम पाहिले. यावेळी सदस्य गीताबाई भोसले, ईश्वर भोसले, राजू बेलेवार, कदीर सय्यद, कांताबाई भागवत आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच मंडाबाई फुले यांचे पत्रकार सदाशिव फुले, दादासाहेब काळे यांनी अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NTV न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.